हे बघा, ही सगळे आधार कार्ड नवीन लोकांची आलेली.
ही सर्व आधार कार्ड आहे. बघू शकता ही आधार कार्ड आणि ह्या नंबरवर त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोहोचले की नाही हे सुद्धा विचारण्यात आलेलं आहे, पण त्यांच्यापर्यंत पोस्टाने पोहोचली नाही.
पोच हा,
आणि आधार कार्ड परस्पर म्हणजे विरार किंवा इतर कुठल्या तरी पोस्ट ऑफिसमधून निघालेत आणि अर्नाळ्याच्या पत्त्यामध्ये, अर्नाळा पोस्ट ऑफिसमध्ये पोहोचायच्या अगोदर त्याची इथे विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.
विल्हेवाट लावण्यात
हे फक्त आम्हाला एक काय म्हणताय की रस्त्यावरून जाताना लघुशंकेसाठी म्हणून आडबाजूला आलो आणि आम्हाला हे सर्व दिसलं. ह्याच्या संदर्भात आम्ही अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा फोन करून कळवलं आहे आणि त्यांनी ह्या संदर्भात एक कंप्लेंट आणि पोस्टामध्ये ह्या संदर्भात माहिती देण्यासाठी सांगितलेलं आहे. हे बघ, अशा प्रकारे सर्व हे आधार कार्ड आणि बऱ्याच जणांचे एक दोन आम्हाला ह्याच्यात कॉल लेटर पण सापडलेले आहेत. हे बघ. यामध्ये बँकेचे क्रेडिट कार्ड किंवा ATM card पण असू शकते. म्हणजे कार्ड आहे पण ते क्रेडिट कार्ड आहे किंवा ATM card आहे माहीत नाही, पण ते कार्ड आहेत. आणि ही आधार कार्ड कमीत कमी 50च्या वरती आधार कार्ड असतील, 50 पेक्षा जास्त आधार कार्ड असतील. हे बँकेचं काही स्टेटमेंट किंवा
आले का?
नोटीस असेल फार.
नोटीस काहीतरी असू शकते.
अजून तिकडे आहे.
हा, मी दाखवतो.
नाही नाही, ते
नाही, ते हे त्यांनाच पाठवलं म्हणजे पवार साहेबांनी.
अच्छा, यांचा नंबर पाठवला का पवारांनी?
एक मिनिट.
हे पूर्ण हे आहेत ना.
आता मी या खाडीमध्ये जातोय. खाडीमध्ये तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये एवढ्या इकडे जसं काय डम्पिंग ग्राउंडचं सब आमच्या आगाजीला स्वरूप आलेलं आहे. कोण पण येऊन आगाजीकडे सगळे टाकते. पण हे जे आधार कार्ड किंवा अपॉइंटमेंट लेटर, हे बघा ना तुम्ही. आता मी खाडीच्या साईडला आलोय. हे बघा, हे खाडीमध्ये सगळे आधार कार्ड. हा तर मोठा बंच आहे. त्या साईडने गेला तर हा सगळा मोठा बंच आहे, म्हणजे कमीत कमी त्याच्यामध्ये 100च्या वरती असतील, असावीत असा अंदाज आहे. हे बघा,
इकडे पेटवलं ते पण बघा.
इथे जुनी पेटवलेली सुद्धा आहे. हे बघा, हे बघा लेफ्ट साईडला इथे, हे बघा, ही जुनी पेटवलेली सुद्धा आहेत.
या साईडला, राईट लेफ्ट साईडला.
म्हणजे हे आताच नाही, पूर्वापार असे प्रकार घडतात.
इकडे काही कागदपत्र. हे बघा, हे लेटर सगळे आलेले आहेत. हे काही जण पेटवलेले पण आहेत. ते हातात घे ना जरा.
पूर्ण मोठा बंच आहे.
इथे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, दोन्ही बाहेर घे.
ती पाण्यामध्ये तर भरपूर आहेत, म्हणजे खाली पण गेली असतील.
हे सगळे बहुतेक सगळे आधार कार्ड आहेत. हे एक तर पोस्ट ऑफिसचा नाकर्तेपणा आहे किंवा जो पोस्टमन असेल किंवा तुम्हाला तुमच्या लोकांपर्यंत पोहोचत तर पोस्ट ऑफिसचा उपयोग काय आहे?
हे बघा, इथे बघा.
घे बाहेर घे ना ते, आपण तिकडे बघूया. ते घाणीत कुठे हे करूया. सावकाश.
आपण ते खोलून बघूया ना काय आहे ते.
हा, हे बापा, कधीच टाकलेले आहेत म्हणजे.
ही जुनी आहेत, ही बहुतेक LIC ची आणि हे ते असे तसे पेपर आहेत. हे बघा, हे सर्व LICच. एखाद्याचं ह्यामध्ये हा, काही सगळे LICचेच पेपर.
पैसे येणार असतील काय नाही.
हे कोटकचं आहे.
क्रेडिट कार्ड असेल.
रोशनी मनोहर बरड.
ST पडा आहे.
ST पडा.
काय नाव आहे? रोशनी
बरड.
मनोहर बरड.
बरड, बरड.
मनोहर बरड. आपला याचा.
एखादा व्यक्ती LICचे प्रीमियम भरत असेल, त्याची मॅच्युरिटीचा पेपर आला असेल किंवा त्याचा
चंदू.
मधल्या ह्याच्या
हे HDFCच आहे.
बँड वाजवतो ना.
मोजेस रमेल लिली.
अख्खे अर्नाळ्याच्या ना?
म्हणजे अर्नाळ्याचे आहेत, हो.
टोटल अर्नाळ्याच्या.
म्हणजे अर्नाळा तुमचा पोस्ट ऑफिस आहे ना मग?
अर्नाळ्याच्या पोस्ट ऑफिस पर्यंत हे सर्व पोहोचूच देत नाही.
हे घ्या, एका पिशवीत भरा.